नमस्कार, कसं आहे आहोत ना आपण बेंगलोरमध्ये. बेंगलोरमध्ये केली जाणारी ही हायटेक फुलशेती शेवंतीची लागवड आपण बेंगलोरमध्ये नाही तर नाशिक जिल्ह्यातील मोहाडी या गावी आहे. जी शेती बेंगलोरमध्ये केली जाते आणि पूर्ण भारतभर त्याचं मार्केटिंग होतं. म्हणजे आता आपण हे मनमोहक फुलं बघतोय, ती नेमकी कसले फुलं आहे?
ही शेवंती.
हिची लागवड केल्यानंतर किती दिवसात विक्रीसाठी तयार होते?
साधारण लागवडीनंतर 90 दिवस लागतात चालू व्हायला. स्टोरेज बनवलेले आहे ते मग तो तो माल तर स्टोअरमध्ये ठेवायचा.
आता खर्च किती झालाय आणि अपेक्षित उत्पन्न किती?
वर्षाकाठी आम्हाला 4 ते 5 लाख रुपये शिल्लक राहतात.
नमस्कार, कसं आहे आहोत ना आपण बेंगलोरमध्ये. बेंगलोरमध्ये केली जाणारी ही हायटेक फुलशेती, इथे ही स्टिकवाली शेवंतीची लागवड केलेली आहे आणि बघू शकता आपण एकदम मनमोहक जे चित्र दिसतंय आपल्याला. तर ही स्टिकवाले शेवंतीची लागवड आपण बेंगलोरमध्ये नाही तर नाशिक जिल्ह्यातील मोहाडी या गावी आहे. येथील शेतकरी यांनी हा एक अनोखा प्रयोग केलेला आहे. जी शेती बेंगलोरमध्ये केली जाते आणि पूर्ण भारतभर त्याचं मार्केटिंग होतं, तर त्याच धर्तीवर मोहाडी येथील राजू भाऊ मौले यांनी हा एक अनोखा प्रयोग केला आहे, पण एक रिक्सी प्रयोग केलेला आहे आपण असं म्हणूयात. कारण वातावरणाचा बदल, बेंगलोरपेक्षा आपलं वातावरण वेगळं आहे, अनुभव नाही, नवीन पीक आणि खूप खर्च, अशा परिस्थितीत त्यांनी हा एक नवीन धाडसाचा प्रयोग केलेला आहे. तर आपण आहोत आता मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील राजूभाऊ मौले यांच्या मळ्यात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया ह्या मनमोहक चित्राचं रहस्य. धन्यवाद. तर नाव सांगा प्रथम आपलं.
राजू विठ्ठल मौले, राहणार मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हे जे आता आपण हे मनमोहक फुलं बघतोय, ती नेमकी कसले फुलं आहे
ही शेवंती.
आणि व्हरायटी वेगळी आहे का कुठली?
हा, कलर मध्ये लावलेली आम्ही. 8 कलर लावले, व्हाईट, येलो.
पण आता मी जी शेवंती पाहिली तिचं डेरेदार झाड असतं, ती शेवंती आणि ही शेवंती वेगळी असते का?
हा, ही वेगळी, हिचा बंच केला जातो.
हा हा म्हणजे हिची विक्री दांडी सहित होते?
हो, दांडीच येत होती तिच्या फक्त फुलांचीच विक्री होती.
ओके. हिची लागवड केल्यानंतर किती दिवसात विक्रीसाठी तयार होते?
साधारण लागवडीनंतर 90 दिवस लागतात चालू व्हायला.
चालू व्हायला 9 दिवस लागतात. आणि किती दिवस हा फ्लॅश चालतो असं?
वन टाइम येतो फ्लॅश.
एकदाच येतो आणि तो
हो, एक 15 दिवसाच्या कालावधीमध्ये हो, पूर्ण निघतो.
विक्री होते आणि पुन्हा फुलं यायला किती दिवस लागतात?
परत नवीन प्लांटेशन करावं लागतं त्याला.
म्हणजे पूर्ण झाड उपटून टाकलं असं असं.
हो, झाडाचे ते काढलं जातं पूर्ण.
म्हणजे एकदा लागवड केल्यानंतर एकदा जसं कोबी फ्लावरची हार्वेस्टिंग एकदा होते तसं तशा प्रकारे हे पूर्ण उपटून घेतलं जातं.
एकदाच, हो, एकदा एकदाच तसंच एकदाच.
आणि मग एवढा मोठा जो खर्च केला जातो, तुमच्याकडे लाईट लावले, किंवा इतर पॉली हाऊस, तर ते 3 महिन्यामध्ये त्याचं उत्पन्न कव्हर होतं का?
नाही होत कवर, एका वेळेस तरी नाही होत कवर.
हा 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 म्हणजे हा एक वन टाइम खर्च.
ते मार्केटवर डिपेंड असतं सगळं.
येस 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 म्हणजे तोही मागणी पुरवठ्याचाच भाग आहे.
कधी मार्केट कमी चांगलं. हा हा.
कधी रेट मिळतो, कधी नाही मिळत, म्हणजे एक लॉटरीच आहे ती.
कधी नाही मिळत. लॉटरी.
ओके. आणि याची बिया रोप मिळतात की बियाणे मिळतात?
नाही, रोपं भेटतात तिची, बँगलोरवरून मागवावं लागतं ते.
बँगलोरहून रोपं येतात आणि त्याच्या इकडे प्लांटेशन केलं जातं.
हो.
त्यानंतर 3 महिन्यानंतर
3 महिन्यानंतर मग त्याला
उत्पन्न सुरू होतं आणि 15 दिवसात संपून पण जातं.
उत्पन्न हो.
असं. आणि यामध्ये किती प्रकारचे कलर लावले तुम्ही?
आम्ही 8 प्रकारचे कलर लावले.
8, म्हणजे हे 8च कलर आहे की अजून पण?
नाही, अजून भरपूर कलर आहे, पण मग मार्केटमध्ये भरपूर कलर, 300 कलर आहे भरपूर.
300 कलर मध्ये लागवड केली जाते आणि विक्री केली जाते.
हा, पण मग आम्ही 8च लावलेली आहे, कारण मार्केटमध्ये जे या सीजनला जे चालतात ना.
हा हा हा. ओके. याचा असा मागणीचा पिरियड असतो की वर्षभर कमी जास्त मागणी होत असते?
म्हणजे गणपतीच्या अगोदर सुरुवातीला चांगली मागणी असते, नंतर मग मागणी कमी होत जाते.
असं असं. ओके. आणि यातून तुम्ही किती समाधानी आहे किंवा ॲव्हरेजली किंवा
समाधानी आहे आम्ही आता. म्हणजे अजून माल बाकी आहे त्याच्यामुळं.
ओके. हा हा हा. पण मग समजा पुढे समजा पितृपक्ष आहे तर तेव्हा फुलांची मागणी कमी होते, तर त्यावेळेस कसं असतं?
हा, हो, त्यावेळेस फुलांची मागणी कमी होती.
हा, मग याला म्हणजे तुम्हाला जे विक्री करायची ती गणपती,
त्याच्यासाठी आम्ही कोल्ड स्टोरेज बनवलेले आहे, मग तो तो माल तर स्टोअरमध्ये ठेवायचा.
म्हणजे अजून एक ॲडिशनल खर्च आहे की तुम्हाला तो कोल्ड स्टोरेज कोल्ड स्टोरेज मध्ये हा माल ठेवायचा आणि मग तो पुढे नवरात्री, हा पुढे नवरात्रीत वगैरे.
हा, ॲडिशनल, हो, ॲडिशनल खर्च करून कोल्ड स्टोरेजमध्ये हा माल ठेवायचा. ज्यावेळेस मागणी आहे त्यावेळेस तो काढायचा आणि विक्री करायचा. नवरात्री वगैरे
हा एक एकर क्षेत्र आहे का कमी?
नाही, 15 गुंठे क्षेत्र आहे.
ओके, 15 गुंठे क्षेत्र आहे. आणि याच्यात किती रोपांची लागवड झाली?
याच्यामध्ये आम्ही केली आहे 58,000 रोपांची लागवड.
बापरे. आणि एक कुंडीची किंमत?
साधारण 3 रुपये.
ते गणित डोक्याच्या बाहेर जात आहे. आणि या एका झाडाला साधारणतः किती फुले येतात?
फुलं तशी भरपूर आहे,
हम्म हम्म हम्म.
8, 10, 12, 14, 15, 30-30 फुलांपर्यंत संख्या येते.
सर, आता हे काही फुलं तयार झाली आहेत आणि काही कळ्या आहेत, तर याला येईपर्यंत थांबतात की नाही?
हा, नाही नाही, वरती 8 ते 10 फुलं किंवा तयार झाली की आम्ही हार्वेस्टिंग करायला सुरुवात करतो.
या कळ्यानंतर फुलतात का पुढे जाऊन का नाही?
नाही, त्या नाही फुलती.
आणि तोडून टाकतात की तसंही काय?
नाही, तसेच राहते ते, डेकोरेशनला तसेच वापरतात ना मग ते जे जे तयार झाले ते तेच वापरतात फक्त.
Yes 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 yes. म्हणजे हे पूर्ण एक झाड. आणि याच्या लांबीवर पण विक्रीला काय फरक पडतो का असं काय नाही?
लांबी त्याची साधारण 80 ते 90 सेंटीमीटर पाहिजे.
हा हा, म्हणजे जेवढी लांबी आहे तेवढी कमी नकोच आहे.
त्याच्या कमी नकोय. हा, त्याच्या नकोय कमी असं.
आणि हा लाईट लावण्याचा नेमका उद्देश काय? कारण बरेच लाईट एवढेच आहे.
झाडाला प्रकाश सुरुवातीला लागतोच तो.
प्रकाश लागण्याचं काय म्हणजे असं वेगळं कारण?
तर कारण आता आम्हाला पण नाही सांगता येणार, कारण आम्ही पहिल्यांदाच प्लांटेशन केलं.
म्हणजे याला सूर्यप्रकाश येत नाही म्हणूनही असं काय असेल काय?
नाही, रात्रीच्या वेळेस लावावं लागतं ते.
रात्रीच्या वेळेस.
हो.
ओके. आणि हा काळा कागदचा काय विषय?
तो याला कळी येण्यासाठी, गर्भधारणा प्रॉपर होण्यासाठी ते ओढावा लागतो तो.
हम्म.
तो साधारण 45 दिवस ओढावा लागतो.
म्हणजे अंधार पूर्ण अंधार करायचं का?
हो, अंधार करावा.
मग तेव्हा लाईट लावलेला असतो का नसतो?
नाही, लाईट तेव्हा बंद असतात.
ओके. म्हणजे सुरुवातीच्या काळात लाईट लावला जातो, नंतर पूर्ण अंधार केला जातो.
पूर्ण अंधार केला जातो.
म्हणजे ही प्रक्रिया बरीच किचकट आहे म्हणता येईल.
1 ते 1.5 महिना. हो.
ओके. नमस्कार. फुल शेतीमधले महत्वाचा पार्ट असतो तो कोल्ड स्टोरेज, जिथं जो प्रत्येक शेतकऱ्याला गरजेचा आहे. त्याशिवाय फुल शेती सक्सेस होत नाही. तुम्हाला मार्केटचा रेट मिळवता येत नाही, कारण जर मार्केट कमी असलं तर तुम्हाला स्टोरेज फार महत्वाचा आहे. तर आपण अशाच एक स्टोरेजमध्ये आलेलो आहे, जिथे आपण बघू शकतो की सर्व फुलांना फुले अशी साठवून ठेवलेले आहे. तर या इथे किती दिवस चालतो हे फुल? एक महिन्यापर्यंत हे फुलं साठवून ठेवले जातात. हा गुलाब आहे रंगीबेरंगी, आणि हा बघा हा ग्रीन बटन आहे, आणि एक कांडीवाली शेवंती आहे. तर अशा प्रकारे जर कोल्ड स्टोरेज असेल, अशा प्रकारे जर कोल्ड स्टोरेज असेल तर आपण एक महिन्यापर्यंत फुले साठवून ठेवू शकतात. तर सर आपण पूर्ण माहिती घेतली, तर आपण एक शेवटाकडे येऊ की तुमचा खर्च किती झाला आहे आणि अपेक्षित उत्पन्न किती आहे?
साधारण आमचा याला खर्च 8 लाख रुपये खर्च झालाय.
Yes sir.
त्यात आम्हाला 4 लाख रुपये उत्पन्न भेटले, अजून निम्मा माल शिल्लक आहे.
ओके.
साधारण वर्षाकाठी आम्हाला 4 ते 5 लाख रुपये शिल्लक राहतात.
ओके, सर्व खर्च वजा जाता.
हो, सर्व खर्च वाढ.
म्हणजे एवढे किचकट प्रक्रिया करूनही तुम्हाला मजुरीपर्यंत पुरतेच पैसे शिल्लक राहतात असं काय म्हणायला हरकत नाही.
हो.
तर ठीक आहे, धन्यवाद. तर हे होते मोहाडी येथील शेतकरी राजेंद्र मौले यांनी असा हा वेगळा प्रयोग केलेला आहे आणि त्याबद्दल त्यांनी आपल्याला माहिती पण दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. काही या संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.